Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
दिग्रस येथील जुन्या नगरपालिकेच्या जागी मुख्य ठिकाणी असलेल्या जिल्हा परिषदेच्या व्यापारी संकुलाचे लोकार्पण होऊन बराच कालावधी उलटला. दुकानगाड्यांचे बांधकाम पूर्ण होऊन 3 वर्ष पूर्ण झालेत, मात्र अद्यापपर्यंत गाड्यांचे लिलाव झालेले नाहीत. आवाराला फाटक व कोणीही चौकीदार नसल्यामुळे सदर व्यापारी संकुल हागणदारीसाठी वापरले जात असल्याने या संकुलाची अवस्था बिकट झाली आहे. यवतमाळ जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभाग क्रमांक 2 तर्फे तब्बल 1 कोटी 49 लाख रुपये खर्च करून येथील खुल्या जागेवर 26 प्रशस्त दुकानगाडे बांधण्यात आले. तत्कालीन वनमंत्री नामदार संजय राठोड, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा कालिंदा पवार आणि इतर राजकीय पुढारी, अधिकारी व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत 11 मार्च 2022 रोजी सदर संकुलाचे थाटात लोकार्पण देखील पार पडलेत. मात्र आज बांधकामाला 3 तर लोकार्पणाला 2 वर्ष पूर्ण होण्यासाठी काही महिनेच शिल्लक असताना सदर गाड्यांचे अद्यापपर्यंत लिलाव झाले नाही. संरक्षण भिंतीला फाटक व तेथे कोणीही चौकीदार नसल्यामुळे सदर व्यापारी संकुल हागणदारीत रूपांतरित झाले. एवढेच नव्हे तर खाजगी वाहने ठेवण्याचे फुकटचे वाहनतळ व रात्रीचे गैरकृत्याचे केंद्रबिंदू म्हणून सदर व्यापारी संकुल नावारूपाला आले आहेत. विशेष म्हणजे सदर संकुल शहरातील अत्यंत मुख्य मोक्याच्या ठिकाणी व शहरातील मुख्य मार्गाला लागून असून उद्योग व्यापाऱ्याच्या दृष्टीने देखील खूप फायद्याचे आहेत. दिग्रस शहर व ग्रामीण भागातील असंख्य सुशिक्षित व बेरोजगार युवक तसेच व्यापारी सदर दुकानगाडे लिलावाची मागील अनेक दिवसांपासून वाट बघत आहे. परंतु लोकप्रतिनिधी, संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या उदासीन धोरणामुळे सदर संकुलाचे रूपांतर हागणदारीमध्ये रूपांतर झाले आहेत. एवढेच नव्हे तर खाजगी वाहने ठेवण्याचे फुकटचे वाहनतळ व भुरट्यांसाठी रात्रीचे गैरकृत्याचे केंद्रबिंदू म्हणून सदर व्यापारी संकुलाचे उपयोग होत आहे. दररोज दारू बॉटल सापडतात, तरी यवतमाळ जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभाग क्रमांक 2 मधील संबंधितांनी या संकुलाकडे लक्ष देऊन गाड्यांचे त्वरित लिलाव करावे अशी मागणी जोर धरत आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.